खास टेकिट सुपरमार्टमध्ये गुढीपाडवा व ईद निमित्त विविध ऑफर्स. कपडे, सायकल, कॉस्मेटिक्स, शूज, फुटवेअरवर खास ऑफर्स. खिरीचं साहित्य खरेदीवर भरघोस सूट. गुढीपाडव्यानिमित्त सायकलवर भरघोस सूट. टेकिट सुपरमार्टमध्ये या आणि खरेदीचा आनंद घ्या. आमच्या असंख्य ग्राहकांना टेकिट सुपरमार्ट परिवारकडून गुढीपाडवा व ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित आबा पाटील-सरुडकर यांनी आज इचलकरंजी शहरामध्ये येऊन ईदगाह मैदान येथे समस्त मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. उमेदवारी उशिरा मिळाल्यामुळे मी प्रचार दौरा सुरू केलाय. सर्वसामान्य जनतेचा मला पाठिंबा आहे. मी उमेदवार शेतकऱ्यांचा आहे. मी सर्वसामान्य जनतेचा उमेदवार आहे. मी स्वतः एक हाडाचा शेतकरी आहे. मला कुणाला सांगण्याची गरज नाही की 6 विधानसभांमध्ये शेतकरी माझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे. मी जिंकण्यासाठी निवडणुकीला उभा आहे, तर महाविकास आघाडीतर्फे संपूर्ण 6 विधानसभा मतदारसंघामध्ये माझे कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहेत. जयंत पाटील यांच्या मुलाला हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार देणार असल्याची चर्चा होती, पण याच्याबद्दल मला काही माहीत नाही. मला महाविकास आघाडीने उमेदवार दिले आहे आणि मीच जिंकून येणार असे बोलताना राजू शेट्टी यांचे नाव न घेता सत्यजित आबा पाटील यांनी टीका केली.
नाही, या इचलकरंजीत मोठ्या प्रमाणात आपला इथला मुस्लिम इथं राहतात आणि आज पवित्र रमजानचा महिना, आज हा यांचा शेवटचा उपवास आणि त्यानिमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा देण्याकरिता या ठिकाणी आलेलो आहे. आणि तुमच्याद्वारे मी सगळ्या मुस्लिम बांधवांना मी रमजानच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
काय सांगाल, इचलकरंजीचा जिवंत पाण्याचा प्रश्न आहे.
पाण्याचा प्रश्न या ठिकाणी अनेक वर्ष इथं रखडलेला आहे. इथून मागे इथं प्रतिनिधी होऊन गेले, आमदार होऊन गेले, खासदार होऊन गेले. एवढं असताना इतक्या मोठ्या शहराला या ठिकाणी पाण्याचा प्रश्न भेडसावते ही बाब थोडीशी आश्चर्यकारक आहे. त्यामुळे काही वाटेल ते करून इतक्या मोठ्या ह्या शहराला जर हा प्रश्न भेडसावत असेल तर माझं पहिलं प्राधान्य ह्या गोष्टीला मला संधी दिल्याच्या नंतर हे पाणी सोडण्यासाठी राहील.
राजू शेट्टीने असा आरोप केला की सर्व साखर कारखानदारांनी मिळून तुम्हाला उमेदवारी दिली आहे, त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात साखर कारखानदारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो.
नाही, आता मी राजकारणात अनेक वर्ष आहे, माझ्या 4 विधानसभा झालेल्या आहेत. ज्यावेळी मी 4 आमदारकी उभा राहिलो तेव्हा मला कोणी असा आरोप केला नाही. असो त्यांना जे आरोप करायचे ते करू देत, मला त्याच्यावर काय बोलायचं नाही. मला या ठिकाणी जिंकण्यासाठी मी उभा राहिले की ह्या महाआघाडीनं मला ह्या विभागामध्ये काम करायची मला संधी दिलेली आहे आणि 100% आज आमचा विजय निश्चित आहे अशा प्रकारचं आम्हाला वातावरण दिसते.
आजी बी नको माझी बी नको, एक शहराला नवीन चेहरा पाहिजे होता, मिळाला आहे, काय सांगाल?
नाही तर लोकांना काय नेमकं अपेक्षित आहे किंवा आम्हाला या ठिकाणी लोकांचा रिस्पॉन्स मिळते याचा अर्थ लोकांना काहीतरी वेगळ्या कामाची अपेक्षा आहे. कुठंतरी लोकांचा अपेक्षा पण झाल्यामुळेच आम्हाला मोठे इथं प्रतिसाद मिळतो. त्यामुळे मला जरूर खात्री आहे, नवा चेहरा म्हणून करू द्यात, काम करणार कार्यकर्ता म्हणून करू द्यात, सर्वसामान्य शेतकरी कार्यकर्ता म्हणून करू द्यात, कुठल्याही बाबतीत या ठिकाणी लोकांना ज्या ज्या त्यांच्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याचं त्यांना आश्वासन देतो मी आणि 100% मला खात्री आहे की लोक आमच्या पाठीशी राहतील आणि मला या ठिकाणी काम करायला आनंद वाटेल. चला.